नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संसाराचा गाडा हाकताना एक चाक दारूच्या बाटलीत तर दुसरं चाक माहेरच्या चौकटीत अडकलं होतं. त्यामुळे अख्खा संसार वादाच्या भोवऱ्यात अडकला. दारूच्या नशेत होणारा छळ असह्य झाल्याने पत्नी नांदायला तयार नव्हती, तर नवरा तिला नेण्यावर ठाम होता. अशात सासूने विरोध केला, त्यामुळे रागाच्या भरात जावाईने थेट सासूचा गळाच कापून बाजूला केला. दारूची नशा आणि घासायला लावते कप बशा, अशी एक मराठीत म्हण आहे. दारूच्या नशेत कुणाचेच कधी चांगले झाले नाही. अनेकाचे संसार उद्ध्वस्त झाले तर अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. नांदेडच्या तरोडा येथे राहणारा अशोक किशन धोत्रे आणि नरसी गावातील बजरंगनगर येथे राहणारे उज्ज्वला रॅपनवार या दोघांचे 5 वर्षापूर्वी लग्न झाले होते. अशोक हा मिळेल ते काम करून आपल्या संसाराचा गाडा हाकत होता. मात्र या दरम्यान तो रोजच दारू पिऊन घरी यायचा आणि उज्ज्वलाला मारहाण करून मानसिक छळ करायचा. त्याला सर्वच नातेवाईकांनी समजावून सांगितले, मात्र त्याच्यामध्ये कोणताच बदल होत नसल्याने अखेर उज्ज्वला माहेरी निघून गेली. माहेरी जाऊन आता 2 वर्ष झाली होती. त्यामुळे अशोकला भाकरीचा भाव समजला, पण दारू सोडण्याचं नाव घेत नव्हता. तो मागील आठवड्यात बायकोला नांदण्यासाठी नरसी येथे सासरवाडीला आला होता. मात्र सासू पारुबाई लक्ष्मण रॅपनवाड हिने मुलीला पाठवले नाही. हा राग मनात धरून अशोक हा काल सायंकाळी पुन्हा 4 वाजण्याच्या सुमारास सासरवाडीला आला आणि बायकोसाठी सासूसोबत वाद घालू लागला. परंतु सासू पारुबाईने मुलीला न पाठवण्याचा निर्णय घेताच जावाई अशोक धोत्रे याने सोबत आणलेल्या सूर्याने सासू पारुबाईचा थेट गळाच कापला. या घटनेनंतर त्याने घरामध्ये मोठा गोंधळ देखील सुरू केला. त्यावेळी परिसरातील लोकांनी ही खबर पोलिसांना देताच रामतीर्थ पोलिसांनी घटनास्थळी येऊन आरोपी अशोक धोत्रेला ताब्यात घेतले. तर पारुबाईचा जागीच मृत्यू झाल्याने तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. अखेर दारूने सासूचा घात केला तर संसारासोबत जीवन देखील याच दारूने उद्ध्वस्त केले.